खेड दापोली मार्गावर सलग दुसऱ्या दिवशी भीषण अपघात. ऑटो रिक्षा, रिक्षा टेम्पो आणि दुचाकीमध्ये तिहेरी अपघात. भीषण अपघातात रिक्षामधील प्रवासी गंभीर जखमी. तिहेरी अपघातामध्ये रिक्षाचा अक्षरशः चुराडा. खेड दापोली मार्गावर आज सलग दुसऱ्या दिवशी भीषण अपघात घडलाय. खेड दापोली मार्गावरती सव्वा अकरा वाजण्याच्या दरम्यान रिक्षा, टेम्पो व दुचाकीमध्ये हा तिहेरी अपघात घडलाय. मुख्यतः टेम्पो आणि रिक्षामध्ये ही जोरदार धडक झाली. या अपघाताची भीषणता एवढी होती की रिक्षाचा अक्षरशः चुराडा झालाय. या तिहेरी अपघातात तिन्ही गाड्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. रिक्षामधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना जोरदार मार लागला असून सर्व प्रवाशांना व रिक्षा चालकाला त्वरित उपचाराकरिता दवाखान्यात हलवण्यात आले. खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर हे त्या अपघाताप्रसंगी त्या ठिकाणी उपस्थित असल्याने त्यांच्यामार्फत सर्व जखमींना त्वरित दवाखान्यामध्ये नेण्यात आले. तुम्ही पाहू शकता या अपघातामध्ये गाड्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघाताची भीषणता पाहून प्रवाशांना देखील या अपघाताचा केवढा मोठा फटका बसला असेल हे आपण बघू शकता. या अपघातात रिक्षा चालक गंभीररित्या जखमी झाला असून रिक्षामधून काही महिला देखील प्रवास करत होत्या, त्या देखील जखमी झाल्या आहेत. सर्व जखमींना दवाखान्यामध्ये उपचाराकरिता पाठवण्यात आले. या अपघातामुळे खेड दापोली मार्गावरती काही काळ वाहतूक ठप्प झाली होती, तर गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.